पप्पा, आरतीला.
हम्म. लाव लाव.
पप्पा, ह्याच्यात त्याला आहे ना व?
दमाने यायचं, निसटते ती. जय बाळुमामा मित्रांनो. मित्रांनो, विटा कुंडल रोड, ज्योतिबानगर ह्या ठिकाणी फुलेनगरच्या पुढंच मित्रांनो ज्योतिबानगर आहे. तर ज्योतिनगरच्या परिसरमध्ये आम्ही एक छोटंसं बाळूमामाचं मंदिर केलेलं आहे, बघू शकताय मित्रांनो. छोटंसं बाळूमामाचं मंदिर बघा या टाईपमध्ये केलेलं आहे, डेकोरेशन वगैरे केलेलं बघा. रविवारचा प्रसाद, आरती वगैरे केले जाते. मित्रांनो, आवडतं तर लाईक करा. हे बाळूमामाचं छोटंसं मंदिर आहे. ती मागं जरा ही वड की रे वात.
ओढल्या.
ही माझा मुलगा आहे.
बघा.
हम्म.